मित्रांनो, आपण आता प्रत्येक राशीवर एक सिरीज चालू करणार आहोत. तर पहिली सिरीज जी आहे ती कन्या राशीवर आहे. तर ह्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण ॲक्च्युअल इन डिटेल मानसशास्त्रानुसार सायकोलॉजी किंवा ज्योतिषशास्त्र किंवा त्यांचा ॲक्च्युअल स्वभाव ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये एक एक ब्लॉग वाईज सांगणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची म्हणजे ह्या तारखेपासून किंवा ह्या महिन्यात तुम्हाला हे उपाय होईल, ह्या फायदा होईल, ह्या गोष्टी सांगणार नाही. आपण ॲक्च्युअल रासनुसार सगळी माहिती सांगणार आहोत. तर आजचा आपला जो टॉपिक आहे तो कन्या राशीचं मन एवढं गुंतागुंतीचं का असतं, जाणून घ्या ह्याचं खरे कारण. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो पहिला जो मुद्दा आहे तो प्रस्तावना, म्हणजेच मनाचं गूढ. कन्या राशी म्हणजे एक समजूतदार पण अतिशय विचार करणारी व्यक्तिमत्व. पण ही रास इतकी गुंतागुंतीची का वाटते हे समजून घेण्यासाठी आपल्याला मनाचा, भावनाचा आणि त्यांच्या विचारसरणीचा थोडासा अभ्यास करावा लागेल. राशीशास्त्रातील वैशिष्ट्य जर तुम्ही पाहिले की कन्या ही पृथ्वी तत्वाची राशी आहे. बुध ग्रहाचा प्रभाव, बुध हे ज्ञान, विचार, संवाद याचे प्रतीक, त्यामुळे त्यांचं मन सतत निरीक्षण करत राहतं. मनाचे प्रमुख गुणधर्म जर पाहिले तर तुम्ही traits of Virgo mind, Virgo mind means प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार, परिपूर्णतेचा हट्ट, स्वतःवर व इतरांवर अपेक्षा, चूक शोधण्यात पटाईत, भावनांचा कमीत कमी गोंधळ पण आतून खोलवर भावना. नंबर चार, का वाटतं कन्या राशीचं मन गुंतागुंतीचं? तर हे ओव्हरथिंकिंगची सवय असते यांना. ते प्रत्येक गोष्ट पुन्हा पुन्हा तपासतात, कधी विचार थांबवतच नाहीत. इमोशनली सप्रेशन म्हणजेच बाहेरून शांत पण आतून संवेदनशील, कधी भावना व्यक्त करत नाहीत. ॲनालिटिकल माइंड्स म्हणजे सतत गोष्टीचा अर्थ शोधणे, विश्लेषण करणे, मनावर ताण येतो यामुळे. त्याच्यामुळे नंतर आहे जो फिअर ऑफ इम्परफेक्शन, म्हणजेच कधीच काही पुरेसं वाटत नाही, त्यामुळे अस्वस्थता यांना सतत जाणवत राहते. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर कन्या राशीची व्यक्ती डाव्या मेंदूचा जास्त वापर करतात, म्हणजेच analytical, detail oriented, perfectionist seeking. यामुळे मनात सतत विचारांचं चक्र चालूच असतं. परफेक्ट सगळ्या गोष्टी यांना हव्या असतात थोडक्यात पाहिजे तर. व्यवहारिक उदाहरण जर पाहिलं तुम्ही, एखादं कन्या राशीचं व्यक्तिमत्व काही साथी किंवा साधी गोष्ट घडली तरी काय चुकलं, मी अजून चांगलं काय करू शकलो, हा माणूस असं का वागला, असे प्रश्न स्वतःला सतत ते विचारत राहतात. यावर उपाय एकच आहे की मन शांत ठेवण्यासाठी डायरी लिहा, मनातील विचार त्यामध्ये उतरा, मेडिटेशन आणि ग्राउंडिंगवर स्वतःवर दयाळूपणा, म्हणजेच सर्व गोष्टी योग्य व्हायलाच हव्यात असं नाही, भावनांचा दडपण न करता व्यक्त करा. कधी कधी परफेक्ट नसलं तरी चालेल हे मनाला तुम्ही सांगा स्वतःच्या.
त्याच्यानंतर उपसंहार म्हणजेच कन्या राशीचे मन गुंतागुंतीचं असतं हे खरं, पण ते मन अत्यंत ताकदवान, विचारशील आणि प्रेमळी असतं. त्यांना समजून घेतल्यावर ते आयुष्यातले अत्यंत विश्वासू आणि स्थिर साथीदार ठरतात. आता कन्क्लुशन म्हणजे शेवटचा निष्कर्ष असा निघतो की कन्या रास ही मनाने खूप चांगली आहे, फक्त त्यांना समजून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही कन्या राशीचे आहात किंवा कुणी व कन्या राशीच्या जवळचे आहेत तर हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा. कमेंटमध्ये लिहा तुम्हाला कन्या राशीच्या स्वभावातील कोणती गोष्ट सगळ्यात जास्त आवडते. सबस्क्राईब करा राशी, स्वभाव आणि जीवन यावर आधारित आणखी ज्ञानासाठी.